हा एक प्रश्न प्रकार ज्यामध्ये आपल्याला दोन संख्यांची बेरीज एकोणीस छेद नऊ दिलेली आहे. जर एक संख्या त्यापैकी पाच छेद नऊ असेल तर दुसरी संख्या सांगा. अशा पद्धतीचा जर प्रश्न असेल तर आपल्याला काय करावं लागेल पहा. समजा जी दिलेली संख्या नाही त्याला आपण म्हणजे एक संख्या पाच छेद नऊ आहे आणि दुसरी संख्या दिलेली नाही, म्हणून समजा दुसरी संख्या बरोबर आपण एक्स घेतलं, बरोबर एक्स. आणि पहिली संख्या काय आहे तर पहिली संख्या आपण घेतलेली आहे ती म्हणजे पाच छेद नऊ. आणि या दोन्हीची बेरीज किती म्हटलेलं आहे तर दोन्हीची बेरीज म्हटलेलं आहे एकोणीस छेद नऊ. त्यावरून समीकरण काय बनेल पहा, एक्स अधिक पाच छेद नऊ बरोबर एकोणीस छेद नऊ. आता आपल्याला एक्स ची म्हणजे या एक्स ची किंमत काढायची आहे, म्हणजे एक दुस-, एक संख्या काढायची आहे, पहिली संख्या. तर आपण एक्स जसंच्या तसं लिहून घेऊ, एकोणीस छेद नऊ या बरोबरीच्या चिन्हाच्या पलीकडे राहील. आता हा अपूर्णांक जो आहे तो बरोबरीच्या चिन्हाच्या पलीकडे जाणार, इथे तो बेरजेमध्ये होता, इथे वजाबाकीमध्ये घेऊया आपण त्याला, तो होईल इथे वजाबाकी पाच छेद नऊ. छेद या ठिकाणी समान आहे त्यामुळे नऊ जसेच्या तसे छेदामध्ये येऊन जाईल आणि एकोणीस वजा पाच या ठिकाणी आपण याची वजाबाकी करूया. एकोणीस वजा पाच केले असता चौदा छेद नऊ असं एक्सची बेरीज येते. आता पहा या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं की जर अपूर्णांकाचे छेद समान असेल तर छेद जसच्या तसा ठेवून द्यायचा आणि अंशामधून अंश याची वजाबाकी करायची. बेरजेमध्येही तसंच आहे, बेरीज करायची असेल तर अंश आणि एका अपूर्णांकाचा अंश दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंशाची बेरीज करायची. इथे वजाबाकी असल्यामुळे आपण एकोणीस वजा पाच असं केलं. आता इथे एक्सची किंमत आपल्याला मिळाली. जर आपण या दोन्हीची बेरीज बघतो म्हटलं तर ती यायला पाहिजे एकोणीस छेद नऊ. बघूया आपण येते का. चौदा छेद नऊ अधिक पाच छेद नऊ यांची बेरीज एकोणीस छेद नऊ यायला पाहिजे. तर इथे आपण त्याची बेरीज करूया, छेद समान आहे, नऊ घेतले, चौदा अधिक पाच इथे एकोणीस छेद नऊ दिलेले आहे. इथे बघा एकोणीस छेद नऊ होतात, बरोबर एकोणीस छेद नऊ. म्हणजेच आपल्याला या <coughs> उदाहरणाच्या साहाय्याने जर समच्छेद अपूर्णांक असतात, समच्छेद म्हणजे ज्यांचे छेद समान असतात, म्हणून हा जो घटक आहे अतिशय सोपा आहे. छेद समान असणाऱ्याच, अ, संख्यांची अपूर्णांकांची आपल्याला बेरीज व वजाबाकी या ठिकाणी करायची आहे. गोंधळून जायचं काम नाही, प्रश्न समजून घेतला तर आपण सहज त्या प्रश्नांची उत्तरं काढू शकतो. पुन्हा काही उदाहरणांच्या साहाय्याने आपण समजून घेऊया.